हा व्हिडिओ आपला त्या कोल्हापूरच्या हत्तीनीबद्दल नाही, तर आपली कोल्हापूरची हत्तीनी माधुरी ज्या वंतारामध्ये नेलेली ना त्या वंताराबद्दल आहे. कारण सध्या सोशल मीडियावरती वंताराची बाजू घ्यायला किंवा वंतारामध्ये आपली जी हत्तीनी आहे ती किती सुंदर पद्धतीने राहते, किती आनंदी आहे आणि Vantara कशा प्रकारे चांगलं आहे हे सांगणाऱ्या पोस्ट फिरतायत, कॉन्टेंट क्रिएटरला पैसे दिले जात आहेत, आई बहिणीवरून शिव्या देणारे content creator content creator नाही आहे तर छपरी कॉन्टेंट बनवणारे सुद्धा आता कागद घेऊन पुरावे दाखवत आहेत की वंतारामध्ये कसं आहे ना, त्या हत्तीनीचे इकडे कोल्हापूरमध्ये कसे हाल होत होते. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की Vantara हे खरंच प्राण्यांसाठी बनवलेलं एक सेंटर आहे की श्रीमंतांची हौस पुरवणारं एक प्रोजेक्ट. तर Vantara हा गुजरातमधला अंबानींचा प्रोजेक्ट आहे. ते या प्रोजेक्टला वाईल्ड लाईफ कॉन्झर्वेशनचा एक सर्वात मोठं सेंटर म्हणतात. या वंतारामध्ये अनेक प्रकारचे प्राणी आहेत जे तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकता. एवढंच नाही तर इथं प्राण्यांसाठी एक्सरे आहेत, मोठमोठे मशीन्स आहेत, सिटी स्कॅन मशीन्स आहेत आणि आधुनिक फॅसिलिटीज सुद्धा आहेत. तर वंताराचं जे लोकेशन आहे जामनगरमध्ये, ते रिलायन्सची ऑइल रिफायनरी जी आहे ना त्याच्याच बाजूला आहे. ही रिफायनरी इतकी मोठी आहे की दिवसाला तब्बल 1.24 दशलक्ष बॅरल एवढं तेल तिथं उत्पादन होतंय. आता विश्लेषकांचं असं सुद्धा म्हणणं आहे की वंताराचा हा जो काही प्रोजेक्ट आहे ना तो रिलायन्सच्या रिफायनरीमधनं जे काही प्रदूषण होतंय त्या प्रदूषणाचा निसर्गावरती होणारा इम्पॅक्ट बॅलन्स करण्यासाठी हा एक ग्रीन इनिशिएटिव्ह आहे. पण याच वंतारावरती काही गंभीर ॲलिगेशन सुद्धा आहेत. लोक म्हणतायत की इथं मोठ्या प्रमाणामध्ये जंगली जनावरांची तस्करी केली जाते. वंतारावरती जे काही आरोप आहेत आणि त्यांची कारणं काय आहेत, पहिला आरोप आहे की इंटरनॅशनल लॉ त्यांनी तोडलेला आहे. जगभरातील प्राणी आणि वनस्पतींच्या व्यापारावर नियंत्रण ठेवण्यासाठी एक मोठा इंटरनॅशनल ॲग्रीमेंट आहे CITES नावाचा. याचा फुल फॉर्म आहे की Convention on International Trade in Endangered Species. हा करार 1973 मध्ये सुरू झाला होता आणि 1975 मध्ये याची संपूर्ण जगामध्ये अंमलबजावणी झाली आणि आता जवळपास 178 ते 180 देश याला जोडलेले आहेत. या साईट्सनुसार प्राणी आणि वनस्पती जे आहेत त्यांची तीन भागात त्यांनी विभाजणी केलेली, त्याला ते अपेंडिक्स म्हणतात. आणि पहिल्या अपेंडिक्समध्ये ते येतात जिथे सर्वात जास्त धोक्यात असलेले प्राणी आहेत, ज्यांचा वापर पूर्णपणे बॅन आहे आणि फक्त रिसर्च किंवा कॉन्झर्वेशनसाठी विशेष परवानगीने त्यांचा व्यापार होतो, जसं की red panda, Bengal tiger, African आणि एशियन elephant, गोरिला, त्याच्यानंतर स्नो लेपर्ड, सी टर्टल म्हणजे समुद्री कासव. अपेंडिक्स 2 मधल्या प्राण्यांचा व्यापार होऊ शकतो पण त्याच्यासाठी सुद्धा स्पेशल परमिशन पाहिजे. अपेंडिक्स 3 मध्ये त्या प्रजाती येतात प्राण्यांच्या ज्यांच्यावरती विशेष लक्ष ठेवण्याची गरज आहे. आता वंतारावरती हाच आरोप आहे की त्यांनी या साईट्सच्या नियमांचं पालन केलेलं नाहीये. 2023 मध्ये साईट्स स्टँडिंग कमिटीची एक बैठक झाली होती SC7 नावाची. त्या बैठकीत ह्या मुद्द्याला हात घातला होता. यानंतर वंताराने साईट्सच्या सेक्रेटरींची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की आम्ही जे काही प्राणी वंतारामध्ये आणलेले आहेत ते एकदम कठीण सिच्युएशनमध्ये होते, कठीण प्रसंगामध्ये होते, तेच प्राणी आम्ही घेतलेले आहेत किंवा आधीच जे प्राणी लोकांच्या कैदेमध्ये होते त्यांना वंतारामध्ये आणलेले. पण या सर्व प्रक्रियेमध्ये कायदेशीर बाबी कोणत्या आहेत, परवानगी कशी मिळाली, यामध्ये कोणतीही ट्रान्सपरन्सी वंताराने दाखवलेली नाहीये. दुसरा आरोप होता साऊथ आफ्रिकेमधून. Wildlife Animal Protection Forum of South Africa म्हणजेच वापसा नावाच्या एका संस्थेने साऊथ आफ्रिकेच्या Forest, Fisheries and Environmental Minister यांना एक मेल पाठवला होता. त्यात वंतारामध्ये पाठवण्यात आलेल्या वाईल्ड ॲनिमल्सबद्दल त्यांनी एक गंभीर प्रश्न विचारला होता, ज्यामध्ये तेंदवा, चित्ता, वाघ आणि सिंह सुद्धा होते. वापसाचं म्हणणं होतं की हे प्राणी साऊथ आफ्रिकामधील कॅप्टिव्ह ब्रीडिंग सेंटर्समधून कमर्शियल पर्पजसाठी विकले गेलेले असावेत. आणि त्यांचं म्हणणं हे सुद्धा होतं की हे जे काही प्राणी वंतारामध्ये नेलेले आहेत त्यांचा वापर एखाद्या ब्रीडिंग मशीन सारखा केला जातो. जर्मनीच्या सेजुस्टिंग झिंचन असं काहीतरी नाव आहे, ते SZ त्यांचं शॉर्ट फॉर्म आहे. या नावाच्या मीडिया संस्थेने एक शॉकिंग रिपोर्ट काढला होता. या रिपोर्टनुसार वंतारामध्ये 39,000 पेक्षा जास्त प्राणी आहेत. 39,000. यामध्ये 181 सिंह आहेत, 200 बिबटे, 200 पेक्षा जास्त हत्ती आहेत आणि चक्क माउंटेन गोरिलाज सुद्धा आहेत. विशेष म्हणजे हे जे काही माउंटेन गोरिलाज आहेत ना, हे जगात कुठेही सापडत नाहीत. त्यांची विशेष प्रजाती एका विशेष ठिकाणीच सापडते. आणि म्हणून या रिपोर्टमध्ये असं सांगितलेलं की हे जे काही वंतारामध्ये जे प्राणी आहेत ना, हे सर्व वाईल्ड लाईफ स्मगलिंगतर्फे वंतारामध्ये आणलेले आहेत. आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलं की 32 देशांमधनं 53 एक्सपोर्टर्सकडून हे प्राणी इथे आणलेले आहेत. आणि त्यांनी एक आकडा सुद्धा सांगितला की 11,729 प्राणी हे युनायटेड अरब एमिरेट्समधून आलेले आहेत. आणि या सर्वांच्या विरुद्ध वंताराचा जो काही ऑफिशियल रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये फक्त 10,360 प्राण्यांची नोंद आहे. यावर वंताराचं म्हणणं होतं की हे जे काही वेस्टर्न मीडियाकडनं केले जाणारे आरोप आहेत ते सर्व खोटे आहेत, यामुळे भारताला बदनाम केलं जाते. म्हणजे स्वतःच्या बिझनेसवरती एखादा डाऊट उचलला, आरोप झाला की थेट देशाला पुढं करायचं आणि मग देशाच्या नागरिकांकडनं देशभक्तीची मागणी करायची. वा रे वा बिझनेसमॅन. Vantara म्हणते की आम्ही प्राण्यांच्या कन्झर्वेशनसाठी काम करतोय, त्यांचे स्मगलिंग करत नाही आणि हे सर्व प्राणी कायदेशीर बाबी पूर्ण करून आणि साईट्सच्या नियमात राहून आणलेले आहेत असं म्हणतायत. वंताराच्या मते हे प्राणी झूज, प्रायव्हेट कलेक्शन आणि रिहॅबिलिटेशन सेंटर्समधून रेस्क्यू केलेले आहेत, जंगलातून पकडलेले नाहीत. पण व्हिडिओमध्ये अजून थोडं पुढे गेलं ना तुम्हाला समजेल की ते प्राणी कसे आलेले आहेत. मग हे जे काही रिपोर्ट्स बनवलेले आहेत ना वंताराने, म्हणजे जे काही रिलायन्स इंडस्ट्री आहे त्याने ही जर्मन कंपनी आहे त्याच्यावरती डायरेक्ट केसच फाईल केली. त्यानंतर भारतातल्या काही मीडियावाल्यांनी सुद्धा हा आवाज उचलून धरला की वंतारामध्ये कसं प्राणी येत आहेत किंवा प्राण्यांवरती कसे अत्याचार होत आहेत. त्याच्यामध्ये होतं डेक्कन हेराल्ड, त्याच्यानंतर फायनान्शियल एक्सप्रेस आणि टेलिग्राफ. ज्यांनी हे रिपोर्ट्स छापलेले होते ते अचानक गायब झाले. कसे? आणि ज्या काही एजन्सी स्वतंत्रपणे काम करत होत्या, जे सोशल मीडियावरती क्रिएटर्स होते ज्यांनी हा आवाज उचलून धरलेला, त्यांच्यावरती सुद्धा लिगल ॲक्शन घेतली गेली, त्यांना लिगल नोटीस पाठवल्या आणि मग ते रिपोर्ट्स अचानक गायब झाले एक दिवस. हे सर्व गायब झाल्यानंतर अचानक सोशल मीडियावरती बॉलिवूड स्टार्स असतील, पॉलिटिशियन्स असतील, यांच्याकडनं वंताराचं भरभरून प्रमोशन व्हायला लागलं, ट्विट्स पडायला लागले, हॅशटॅग वाढले, मोठ्या मोठ्या हस्तींनी Vantara किती भारी हे सांगायला सुरुवात केली. आता जसं मी मागाशी म्हणालो की व्हिडिओ थोडा वेळ थांबा, तुम्हाला सांगतो हे प्राणी कसे आले. आणि Vantara म्हणते की त्यांनी कोणतेही प्राणी दुसरीकडून आणलेले नाहीयेत, तर वंतारामध्ये फक्त परदेशातून नाही तर आपल्या भारतातून सुद्धा काही प्राणी त्यांच्या वंतारामध्ये नेलेले आहेत. जसं की महाराष्ट्रामधून 2021मध्ये 12 हत्ती नेले होते.
आसामच्या झूमधून वाघ, माकडे, कासव आणि 8 शिंगांचे हरिण, त्याच्यासोबत गेंडे, अरुणाचल प्रदेशमधून 21 हत्ती आणि आता छत्तीसगडमधून जंगल सफारीमधून 2 व्हाईट बिअरसुद्धा तिथं नेलेले आहेत. म्हणजे हे प्राणी जिथे नैसर्गिकरित्या वाढले, जिथे नैसर्गिकरित्या त्यांचा एक परिसर आहे, ते तिथे राहत आहेत चांगल्या प्रकारे, म्हणजे त्यांना त्या नैसर्गिक जागेवरनं हलवून जिथे हे Vantara नवीन बसवलेले त्या ठिकाणी त्यांना हलवण्यात आलेले. का, काय गरज आहे या गोष्टीची? प्रश्न हाच आहे की सरकारने जे काही जंगलं राखीव ठेवलेली आहेत, सिंहांसाठी असतील, वाघांसाठी असतील किंवा हत्तींसाठी असतील, जी काही जंगलं राखीव आहेत तिथनं हे सर्व प्राणी हलवून एका प्रायव्हेट झूला देण्याची काय गरज पडली? RTI activist Kunal Shukla जे आहेत त्यांनी फॉरेस्ट मिनिस्ट्रीला विचारलं की वंतारामध्ये जे प्राणी आहेत त्यांच्यापैकी किती प्राण्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यावर मंत्रालयाने जे काही उत्तर दिलं ना ते खूपच धक्कादायक आहे. मंत्रालय असं म्हणतंय की Vantara नावाचं कोणतं झू आमच्याकडे ऑफिशियल रजिस्टर्ड नाहीये. आता शेवटी येऊयात आपल्या कोल्हापूरच्या नांदणी गावाच्या त्या मठातील हत्तीनीवरती. लोक असं म्हणतायत की आधी इथे वंताराने त्या हत्तीची मागणी सुद्धा केली होती, पण मंदिर प्रशासनाकडनं, त्या मठाच्या पुजाऱ्यांकडनं नाही असं सांगण्यात आलं आणि मग त्याच्यानंतर PETA आली, मग कायदेशीर कारवाई झाली आणि मग ती हत्तीने तिथनं घेऊन गेले वंतारामध्ये. वंताराचं प्रमोशन करण्यासाठी, वंताराची बाजू मांडण्यासाठी अनेक क्रिएटर्स आपल्या महाराष्ट्रामध्ये उतरलेले आहेत. काही मीम पेजेससुद्धा आहेत ज्यांच्याकडून वंतारामध्ये आपली हत्तीनी किती चांगल्या प्रकारे राहते अशा व्हिडिओज फिरतायत. अरे थोड्याशा पैशासाठी तुम्ही किती विकले जाल? जिथे एका बाजूला आपल्या कोल्हापूरचा, आपल्या महाराष्ट्राचा अवघा जनसागर त्या हत्तीनीच्या बाजूने, त्या मठाच्या बाजूने, आणि तुम्ही थोडेसे पैसे घेऊन त्या वंताराचं प्रमोशन करतायत. यावर जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे, जेवढे प्रश्न उपस्थित करावेत तेवढे कमी आहेत. आणि अजून एक प्रश्न हा सुद्धा आहे की वंताराचं जे लोकेशन आहे गुजरातचं, त्या गुजरातचं हवामान बघता देशाच्या इतर भागातनं किंवा जगाच्या इतर भागातनं जे काही प्राणी तिथे आणले जातात, जसं की आपल्या महाराष्ट्रातनं हत्ती गेले, अरुणाचल प्रदेशमधनं हत्ती आले, छत्तीसगडमधनं हत्ती आले, हे सर्व प्राणी त्यांच्या नैसर्गिक ठिकाणावरनं जर वंतारामध्ये आणले गेलेत तर त्यांना ते हवामान सूट होणार आहे का? तिथे जर त्यांचा जीव गेला किंवा तिथे जर त्यांच्या जीवाला काय बरे वाईट झालं तर त्यावर Vantara काय करणार आहे? मग यावर आता वंताराची बाजू घेणारे असं सुद्धा म्हणू शकतात की वंतारामध्ये तेवढ्या हायटेक फॅसिलिटीज आहेत, वंतारामध्ये तेवढी सोय केलेली आहे. पण मित्रांनो, कितीही काही झालं ना तरी जे नैसर्गिक जंगल आहे त्याची बाजू एखादा प्रायव्हेट झू नाही घेऊ शकत. आता कमेंटमध्ये तुम्ही सांगा की Vantara हे खरंच जंगली प्राण्यांच्या संरक्षणासाठी किंवा त्यांचा सांभाळ करण्यासाठी तयार केलेला झू आहे की एका प्रायव्हेट किंवा ग्रीन टॅक्स वाचवण्यासाठी हे सर्व चाललेलं राजकारण आहे? पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या Mukkam Post Maharashtra YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.